कारण की एवढ्या वर्षांआधी जेव्हा शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं निर्माण केलं तेव्हा स्वराज्य ट्रेंडमध्ये नव्हतं, तेव्हा स्वराज्याची गरज होती.
बरोबर आहे.
त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे आपण थोडं शिवाजी महाराजांबद्दल बोलू की त्यांची जी शिकवण आहे ती तुमच्या रक्तात कशी आली आणि तुम्ही त्याचा वापर तुमच्या डे टू डे लाईफमध्ये कसं करता?
हम्म. बघा, आपल्या मला आत्ता तर माहिती नाही, पण मी ज्यावेळेस सहावीत होतो त्यावेळेस शिवाजी महाराजांबद्दल खूप सारे धडे होते आम्हाला आणि पूर्ण शिवाजी महाराजांचा इतिहासच आम्हाला शिकायला होता.
हम्म.
आणि माझ्या मते ते जे बालकडू शिवाजी महाराजांचं भेटलेलं आहे ना, ते कुठंच जाणार नाही आहे. मी ज्या पण वेळेस कुठल्या पण धंद्यामध्ये, धंद्याचा जो पण मोठा मोठा प्रॉब्लेम असो, जेव्हा जेव्हा मी अडतो तेव्हा तेव्हा मी फक्त हाच विचार करतो की माझ्या ठिकाणी शिवाजी महाराज असते तर त्यांनी काय केलं असतं. आणि शिवाजी महाराजांचं तुमची जर का जीवनी बघितली तर सगळेच प्रॉब्लेमचं सोल्युशन दिलेलं आहे हो त्यांनी, सगळ्याच प्रॉब्लेमचं सोल्युशन दिलेलं आहे. जर का तुमचा कॉम्पिटिशन चालू आला तर त्याला कुठं बोलवायचं, त्याला कुठं ठासायचं, त्याला कसं फाळायचं, हे शिवाजी महाराजांनी कॉम्पिटिशन कशी किल करायची हे सांगितलेलं आहे. शिवाजी महाराजांनी हे सांगितलेलं आहे की मला जर का माझ्या धंद्यात पैसे कमी पडले तर कुठून आणायचे. तर त्यांना काय शौक होता का सुरत लुटायचा, की त्यांना त्यांना मजा येत होती की सुरतमध्ये जाऊन सुरत लुटायची?
कुठून?
त्यांना काही घेणं नव्हतं. अरे स्वराज्याला पैसे कमी पडले, धंद्याला पैसे कमी पडले म्हणून मी काय करणार? तर माझ्याकडे ज्या काही स्किल सेट आहेत, माझ्याकडे काय स्किल सेट आहेत, मी ज्या गोष्टीमध्ये सगळ्यात परफेक्ट आहे. सपोज मला मार्केटिंग येते, जे काही तीन चार लोक ज्यांना मार्केटिंग येत नाही त्यांना मी म्हणेल की एक लाख रुपये महिना देईन, चल मी तुझी मार्केटिंग करून देतो.
हम्म.
रोजचे दोन तास जरी दिले ना तरी लाख लाख रुपये द्यायसाठी तयार आहेत लोक, रोजचे दोन तास दिले तरी.
हम्म.
तर त्यातून दहा लाख रुपये आले. हे काय झालं? हे सुरत लुटणं झालं. आमच्या धंद्याला ज्यावेळेस कोविडच्या मधात ज्यावेळेस आमच्याकडे पैसे नव्हते तर लिगल डॉक्स तर बंद पडलं होतं आणि इझो चालूही नव्हतं झालं.
हम्म.
तर त्यावेळेस आम्ही बँकिंगसाठी म्हणून स्वतःचे छोटे छोटे सॉफ्टवेअर तयार केले होते.
हम्म.
दोन पेजचे सॉफ्टवेअर, फक्त दोन पेजचे, सतरा बँकांनी दहा दहा लाख रुपये घेऊन विकत घेतलेले सॉफ्टवेअर आहेत ते.
हम्म. बापरे.
हे काय होतं, ही आमची सुरत लुटणं होतं. आणि जर का तुम्ही कस्टम जर का तुम्ही तुमच्या कॉम्पिटिशनच्या जाळ्यात अडकले, दिल्लीला जर का तुम्ही कधी अडकले, आग्र्याला जर का तुम्ही अडकले, तर तिथून कसं निघायचं हे शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुमच्या पेट्या शोधा आणि तिथून निघून या. स्वतःच्या पोराला कसं निर्माण करायचं, कसं घडवायचं, लोक कसे बिल्ड करायचे. ते असे रडत बसले नाही की माझ्याकडे अफजल खानसारखे उंच उंच लोक नाही आहेत म्हणून.
हम्म.
ते बाजीप्रभू देशपांडेसोबत खुश होते, ते येसाजीसोबत खुश होते.
हम्म.
त्यांनी काय म्हटलं, माझ्या आजूबाजूचे जे लोक असतील ते रडत बसले नाही की मी बेस्ट लोक कसे हायर करू, त्यांना कसा पगार वाढवून देऊ जेणेकरून ते ते निजामशाही सोडून माझ्यात येतील. कधीच केलं नाही त्यांनी. त्यांनी स्वतःचे लोक तयार केले ना,
आणि त्यांना बेस्ट बनवलं.
त्यांना बेस्ट बनवलं. एका हत्तीचा एक माणूस बनवला त्यांनी.
बरोबर.
तर ही शिवाजी महाराजांकडून शिक्षण घेण्यासारखं आहे. शिवाजी महाराजांची जर का जीवनी कोणीही मन लावून जर का वाचली आणि त्यांनी जर का धंदा चालू केला तर त्याला मागे वळून बघायची गरज पडणार नाही.
कधीच पडणार.
रोज रोज हृदयावर हात ठेवून सांगतो, कुठलाही प्रॉब्लेम येऊ, फक्त एकच गोष्ट, माझ्या ठिकाणी शिवाजी महाराज असते तर काय केलं असतं, एवढा विचार करायचा आणि धंदा चालू करायचा.
हं. धंदा चालू करायचा.